नमस्कार. मिरगेंची वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि कालच्या प्रमाणेच आजही घेऊन आलो आहे एका राजकीय विषयावरची माझी कविता, जो विषय काल दिवसभर TV चॅनलवर चालू होता. वेगवेगळ्या दोन नेत्यांच्या गाडीवर हल्ले झाले होते, काचा फोडल्या होत्या आणि त्याच्यावर सगळा वाद आणि खल चालू होता. नेमका त्याच विषयावर मी लिहिलंय. त्यातली एक गोष्ट एक नेत्याची सांगतो तुम्हाला मी. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अमोल मिटकरी आमदार, केलेले आमदार, झालेले नाही, झालेले जनतेतून होतात, केलेले नेत्याकडून होतात. तर हे केलेले आमदार, आता मी राज ठाकरेंचाही समर्थक नाही, BJPचाही समर्थक नाही, कुठल्याही पक्षाचा समर्थक नाही, हे पहिल्यांदाच मी स्पष्ट केलेलं आहे. परंतु मी वास्तव लोकांसमोर मांडतो हे आधीच स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून मी अमोल मिटकरीच्या बाबतीत का बोलतोय, तर काही दिवसापूर्वी ह्या अमोल मिटकरीनं एका समाजाबद्दल, सांगायचं तर ब्राह्मण समाजाबद्दल अत्यंत खालच्या शब्दामध्ये टीका केली होती आणि भर सभेत, आणि या सभेमध्ये महाराष्ट्रातले दिग्गज नेते उपस्थित होते आणि ते फिदी फिदी हसत होते. <clears throat> हे चित्र, हा व्हिडिओ सर्वांनी पाहिला आहे. आता समाजाबद्दल बोलायचं म्हटलं तर ब्राह्मण समाज हा उच्छृंखल नाही, तो लगेच क्रियाला प्रतिक्रिया नाही देत, थोडासा विचार करतो आणि सोडून द्या, जाऊ द्या म्हटलं असेल तो, म्हणजे एवढं सिरियसली घेत नाही, तो नादी लागत नाही. आणि नादी कोणाच्या लागावं? ज्याची पात्रता आहे त्याच्या नादी लागावं, आहे का नाही? विनाकारण नादी लागण्यात मतलब आहे का? आता तुम्ही फडणवीसचं बघा, मी त्यांचाही समर्थक नाही, पण फडणवीसला कितीतरी खालच्या थरात लोक बोलतात, ते बोलतायत कोणाला? बोलतंय का? नाही बोलत. ते आपली योग्यता सिद्ध करून दाखवते. मग तसं करा ना. घटनेनं प्रत्येकाला अधिकार दिलाय, मान्य आहे, परंतु कोणाची इज्जत काढण्याचा अधिकार नाही दिला, कोणाला खालच्या शब्दात बोलण्याचा अधिकार नाही दिला. आणि मग तसं प्रवचन तुम्हाला करायचं असलं तर प्रवचन संपल्यावर प्रसाद घ्यावाच लागेल का नाही?
म्हणजे ते प्रवचनाचं इति त्याच्यातच हे आहे ना, अर्थ आहे त्या प्रवचनाला. प्रसाद घेतला तरच, कुठल्याही सत्कार्याला गेलं तर आरती आणि प्रसाद घेतल्यानंतरच पुढचं वाटचाल करावी लागते. तसं तुम्ही प्रवचन द्यायला गेलात तर मग बिना प्रसाद घेता नाही ना, ती आपली संस्कृती नाही. आणि म्हणून ह्या गोष्टी घडू लागल्यात. पहिल्या अशा गोष्टी घडत नव्हत्या. एकमेकावर हल्ले होणं, एकमेकावर असे चिखलफेक करणं हे होईना, होत नव्हतं पहिलं. आणि हे का व्हायलंय तर अत्यंत हव्यासापोटी व्हायला लागलंय. फक्त मी मोठा पाहिजे, मलाच सगळं पाहिजे, माझ्यापेक्षा वरचढ कुणी झालं नाही पाहिजे. मी एका माझ्या ह्या निवेदनामध्ये मागं सांगून गेलो होतो की आमच्या कवीमध्ये सुद्धा राजकारण्यासारखंच आहे. एखाद्याची लेखणी वरचढ असली तर तिला लाईक कमेंट दुसरा कवी करत नाही, अजिबात करत नाही. मी उघडपणानं सांगतोय या व्यासपीठावरून की मी चांगल्या कवितेला अगदी चांगली दाद देतो. ते जर साहित्य चांगलं असेल ना तर निश्चित त्याची स्तुती करतो आणि एवढी तोंड भरून स्तुती करतो की अशा कविता हल्ली वाचायला मिळत नाहीत. काय प्रतिभा आहे तुमची, काय लहानपणा आहे याच्यामध्ये. का देवानं काय मला एकट्यालाच प्रतिभा दिली का आणि मी एकट्यानंच कविता करायचा ठेका उचललाय का, गुत्त घेतलंय का आणि माझ्याच लोकांनी वाचावं असं काही आहे का? परंतु तुमचं साहित्य वाचनीय असावं आणि तसंच तुमचं व्यक्तिमत्व सुद्धा असं असावं की ते समाजमान्य असावं. आज तुम्हाला आज पद आहे उद्या नाही हो. आणि मग एवढं तुम्ही बरं, वाद कोणाचा होता? वाद दोन मोठ्या नेत्याचा होता. त्याच्यात त्यांनी त्यांनी बघून घेतलं असतं ना, त्यांनी दोघांनी पुन्हा शब्द केलाय काय एकमेकाला नाही. हे उठले, हे उठले, केलं सुरू, केलं सुरू तर मग त्याचं भोगावं लागेल ना. मग एवढी अतिताई काय करायची? तुम्ही लगे पोलिसाला जबाबदार धरान, पोलिसांनी मला गोळ्या हाणावून काय? पोलीस त्यांचं काम करतील ना, तुमचं डायरेक्शन कशाला त्यांना? पोलिसांना कर्तव्याची ट्रेनिंग दिली जाते, त्यांनी काय करायचंय ते त्यांना तुम्ही कोण सांगणार? बरोबर आहे का नाही? असं करा, तसं करा, तसं करा. आणि मग ही कोणाची मक्तेदारी का, जहागिरी काय? तुमचीही नाही ना, तुमची सुद्धा नाही आहे, कोणाचीच नाही आहे. मी कालही सांगून गेलो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक सामान्य माणसाला अधिकार दिलाय, कोणत्या एका नेत्याला नाही. सामान्य माणूस सुद्धा मोठ्यातल्या मोठा सर्वोच्च पदावर बसू शकतो, हे ते वैशिष्ट्य आहे घटनेचं. आणि मग तुम्हालाही नाही ना हे. आणि मग एवढी अतिताई, एवढी अतिताई, आणि काय बोललात तुम्ही त्या ब्राह्मण समाजाला? मी त्याच्यावर विषय घेतलाय आणि नेमके त्यांचे शब्द मी माझ्या कवितेमध्ये घेतलेत आज, की ते काय म्हटले होते. ब्राह्मण काय मंत्र म्हणतात म्हणले, मम भार्याम समर्पयामी.
मम म्हणजे माझी, भार्या म्हणजे बायको आणि समर्पयामी म्हणजे तुला अर्पण करीत आहे, असं यजमानाकडून म्हणून घेतात. म्हणजे अरे ते एवढा तुला बोलता येईल म्हणजे फार अति फार शहाणपणा झाला का? वा, मला सांगा हा मंत्र कुठे ते दाखवावा ना, का लोक हसायले आणि टाळ्या वाजवायले म्हणून काही बडबडत सुटावं? दाखवा ना कुठे तो मंत्र कुठे आहे, कुणी म्हटलेला आहे, कोणत्या पुराणातला आहे, का कोणत्या वेदातला आहे, कोणत्या उपनिषदातला आहे, का कुठला मंत्र आहे तो? मम भार्याम समर्पयामी आमच्या तर ऐकण्यात कधी आला नाही, कुठल्या ब्राह्मणानं म्हटलेलं आहे कधी पाहिलं नाही. आणि मग काय काय हे म्हणजे तुम्हाला काही अधिकार तुम्हाला दिलं चालतंय, ते तुम्ही बोललेलं चालतं, आणि तुम्हाला थोडं हे झालं की झालं मुंग्या सुरू झाल्या तुम्हाला. असं कसं जमल, कसं जमल असं? थोडं थोडं सोसावं लागेल, लोकांनी थोडं सोसलं तुम्हाला सोसावं लागेल, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून मी आज ही कविता घेतली आहे. वैयक्तिक माझं त्याचं काही वैर नाही, परंतु कोणत्याही समाजाला, अहो कोणताही समाज असो, प्रत्येकाला आपला समाज प्रिय असतो, आहे का नाही? आणि मग त्याच्यावर चिखलफेक का करायची, का करायची? आणि आता तर असा सध्या धंदा झाला आहे, उठसूट ब्राह्मणाला बोलून मोकळं व्हायचं, कारण काय त्याला काही कुठली कायद्याची पावर नाही आणि ते लोक कोणाच्या नादी लागत नाही, ते त्यांच्या स्वबळावर आपलं काही कुठलं त्यांना आरक्षणही नाही, कुठल्या सवलतीही नाहीत. नेता जरी तो फडणवीस असला तरी त्यालाही कोणी मागत नाही ब्राह्मण की मला हे दे म्हणून. काय केलंय फडणवीसनं तरी ब्राह्मणासाठी, काय केलंय गडकरीनं ब्राह्मणासाठी, काय सांगा ना, काय केलं? काही केलेलं नाही आणि कुणी त्यांना मागणीही केली नाही. आणि म्हणून त्या समाजाला कुणीही बोलावं, फॅशन झाली आपली. पण त्याचा उद्रेक होईल का नाही कधी ना कधीतरी, असं नाही ना जमणार. आणि म्हणून तो विषय मी घेतला आहे आजचा, आणि त्याला टायटल दिलेला आहे की प्रत्येक वेळी वेळ मारून नेता येत नसते. एखाद्या वेळी संपादतं, त्यांना वाटलं मी ब्राह्मणाला बोललो, आता इकडं बोलून बघावं, मग इकडं थोडा मिळाला प्रसाद थोडासा. म्हणून प्रत्येक वेळी असं संपादलच असं नाही. आणि म्हणून ऐकूया, मम भार्याम समर्पयामी हा मंत्र नेमका कुठला होता? मम भार्याम समर्पयामी हा मंत्र नेमका कुठला होता आणि एका समाजाच्या विरोधात यापूर्वी कोण बडबडत सुटला होता? आठवा, त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेत. असा मंत्र म्हणायला तो समाज नक्कीच भांग पिलेला नाही. असा मंत्र म्हणणारा एखादा माणूस किंवा एखादा समाज नक्कीच भांग पिलेला नाही. आणि तुम्ही भाषणात म्हणलेला मंत्र, तुम्ही भाषणात म्हटलेल्या मंत्राचा अजूनही पुरावा दिलेला नाही. द्यावा जनतेसमोर पुरावा की बाबा हा ह्या ग्रंथामध्ये, या पुराणामध्ये, या वेदामध्ये, या उपनिषदामध्ये हा मंत्र आहे म्हणून अजूनही दिलेला नाही.
त्यावेळी त्या शोषित समाजाची काही प्रतिक्रिया होती काय? त्यावेळी त्या शोषित समाजाची काही प्रतिक्रिया होती काय? कुणाला जाब विचारावा अशी त्यांच्यात हिंमत नव्हती काय? अहो, करायचंच म्हणल्यावर दोन दोन हात त्याला काय यायला. परंतु प्रत्येकाला निसर्गानं विचार दिलेला आहे आणि त्या विचाराचं अधिष्ठान आधी स्वतःजवळ घेऊन मग आचार करावा लागतो, मग आचरण करावं लागतं. आणि म्हणून त्यावेळी त्या शोषित समाजाची काही प्रतिक्रिया होती का? दिली का प्रतिक्रिया? नाही दिली. आणि कुणाला जाब विचारावा अशी त्यांच्यात हिंमत नव्हती काय? कुणाच्या कृपेने मिळालेल्या पदाची थोडी इज्जत करायला हवी. कुणाच्या कृपेने मिळालेल्या पदाची थोडी इज्जत करायला हवी आणि प्रत्येकालाच भावना असतात ही गोष्ट लक्षात धरायला हवी. तुम्ही आज पदावर आहेत, उद्या नसणार. भरसभेत कोणत्या जातीची टिंगल करणं बरं नसतं. भरसभेत कोणत्याच समाजाची, कोणत्याच व्यक्तीची टिंगल करणं बरं नसतं आणि सभेत टाळ्या मिळवल्या म्हणजे तुमचं बोलणं खरं नसतं. कोणत्याही जबाबदार व्यक्तीने बोलताना काही मर्यादा पाळल्याच पाहिजेत. कोणत्याही सगळ्यात जबाबदार व्यक्तीने बोलताना काही मर्यादा पाळल्या पाहिजेत आणि कारण नसताना एखाद्याच्या टिंगल टवाळ्या टाळल्या पाहिजेत. कारण नसताना एखाद्याच्या टिंगल टवाळ्या टाळल्या पाहिजेत. धन्यवाद. माझी हे आजचं काव्य चालू राजकीय घडामोडीवरचं आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.